सीताफळाची रबडी तुम्ही कधी खाल्ली आहे का? तर आज मी घरगुती पद्धतीने घरातच सीताफळाची रबडी बनवणार आहे. तर चला मग सुरुवात करूयात.
नमस्कार मंडळी, मी नेहा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तुम्ही इथे बघू शकता, इथे मी सीताफळ काढून ठेवलेले आहेत. माझ्याकडे काही उरलेले पेढे होते ते मी ठेवलेले आहेत आणि दूध ठेवलेलं आहे. तर यापासून सीताफळाची आज मी रबडी बनवणार आहे. तर आता जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी दोन मीडियम साईजचे सीताफळ घेतलेले आहेत. अर्धा लिटर दूध आहे हे. हे दूध मी उकळलेलं आहे. तुम्ही डायरेक्टली भांड्यात टाकलं तरीही चालू शकतं गॅसवर उकळायला. आणि माझ्याकडे काही पेढे होते, तर आता हे पेढे मी वापरून याच्यापासून रबडी बनवणार आहे. तर आता स्टार्ट करूयात आपण. तर आता सर्वात पहिले आपल्याला दूध काय करायचं आहे, दूध एका भांड्यामध्ये उकळायला ठेवायचं आहे. आता हे जेवढं अर्धा लिटर दूध दिसतंय तुम्हाला, ह्याचं थोडंसं आटवून घ्यायचं आहे दूध आपल्याला यासाठी. तर आता आपण गॅसवर भांडं ठेवूयात गरम करायला. तर आता ही एक जाडबुडाची कढई घेतलेली आहे. तर आता याच्यामध्ये आता हे दूध मी ॲड करून घेणार आहे सर्व. तर इथे तुम्ही जर तुम्हाला जास्त प्रमाणात रबडी करायची असेल तर एक लिटर दुधाचा वापर करू शकता. मी इथे अर्धा लिटर दूध वापरलेलं आहे. तर आता आपल्याला हे दूध चांगलं थोड्या वेळासाठी एक पाच ते दहा मिनिटासाठी आटवून घ्यायचं आहे. आता हे पेढे जे आहेत ते आपण हाताने अशा प्रकारे मी तोडून घेणार आहेत अर्धवटरित्या. पेढे सगळे हातानेच क्रश केलेले आहे मी. तर आता आपण हे पेढे जे आहेत साईडला ठेवून देऊयात. तर आता आपण जे सीताफळ घेतलं होतं त्या सीताफळाचे आपल्याला हे माझं चांगलं झालेलं पिकलेलं सीताफळ आहे. तर आता आपल्याला सीताफळातला जे गर आहे तो याच्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. तर आता मी हाताने सीताफळ जेव्हा असं मोडते तर तुम्ही बघू शकता सीताफळ चांगलं पिकलेलं आहे. तर आता आपण काय करूयात, हा सीताफळातला जो गर आहे ना तो सगळा आपण या भांड्यामध्ये काढून घेऊयात. मी बियांसकट ॲड करते आहे, नंतर त्या बिया मी सेपरेटली काढून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्याला या बिया सेपरेटली काढून घ्यायच्या आहेत सगळ्या गर. मी मिक्सरला फिरवून झाल्यानंतर हा जो गर आहे याच्यामध्ये ज्या बिया आहेत त्या काढून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथे दुधाला चांगली उकळी फुटायला सुरुवात झालेली आहे. तर आता हे जे उकळायला सुरुवात झाली आहे दुधात, याच्यातच ना मी थोडीशी दाणे टाकून घेणार आहेत कसुरीचे कलर येण्यासाठी. हे अगदी ऑप्शनल आहे, तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे याच्यात टाकू शकता, नाही टाकले तरीही चालू शकणार आहे. तर आपल्याला हे चांगलं हलवून घ्यायचं आहे व्यवस्थितरित्या. याच्याने काय होतं, कलर छान येतो आपल्या रबडीला. तर आता आपल्याला चांगलं एक मिनिटभर हलवून घ्यायचं आहे हे. तर आता हा सीताफळाचा जो गर आहे, जो बियांसकट आहे, आता हे मिक्सरचं भांडं जे आहे ते मी एकदा एक मिनिटभरासाठी पल्स मोडवर फिरवून घेणार आहे. आता आपण काय करणार आहोत, हे जे पेढे आहेत ना ते आपण याच्यामध्ये ॲड करून घ्यायचे आहेत, कारण आपण याच्यात दूध जास्त मी उकळत नाही आहे किंवा आटवत पण नाही आहे, कारण ऑलरेडी पेढ्यांमध्ये हवा असतो. तर आता या पेढ्यांमुळेच आता हे आपलं जे दूध आहे ना ते घट्ट व्हायला सुरुवात होईल. तर आपण ते चांगलं परतून घेऊयात. आता हे जे आहे हे मिश्रण मी काढून घेते भांड्यामध्ये किंवा एखाद्या डिशमध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता ह्याच्यातल्या ज्या बिया आहेत त्या आपण सेपरेट करणार आहोत. तुम्ही आधी जरी बिया सेपरेट करून घेतल्या आणि मग सीताफळ थोडंसं मिक्सरला क्रश करून घेतलं तरी चालेल, किंवा क्रश न करता डायरेक्टली आपण दुधामध्ये ॲड केलं तरी चालेल. तर आता ह्याच्यातला बिया मी काढून घेते. तर आता इथे मी हा माझा जो सीताफळचा गर आहे तो सगळं काढून झालेला आहे. इथे बिया मी सेपरेटली केलेल्या आहेत. इथे इथे हे हे जे आहे ते काजू बदामाचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. जर तुम्हाला मिक्सरला बारीक पावडर करून जरी घालायचे असेल तरी तुम्ही घालू शकता. इथे थोडीशी मी दूध पावडर घेतलेली आहे, जवळपास एक चार चमचे, चार पोहे खायचा चमचा दूध पावडर वापरलेली आहे इथे. आणि हे जवळपास सहा चमचे मी आपला पोहे खायचा जो चमचा आहे तेवढी साखर वापरलेली आहे, कारण ऑलरेडी आपण ह्याच्यामध्ये पेढ्यांचा वापर केलेला आहे. सीताफळ मुळात गोड असतं, त्यामुळे मी इथे गोडीचा वापर, आपल्याला साखरेचा वापर गोडीप्रमाणे करायचा आहे. तर आता अशा प्रकारे हे माझं सर्व जिन्नस इथे आपल्याला जे ॲड करायचं आहे दुधात ते टाक काढून झालेलं आहे. तर आता आपण दुधाकडे वळूयात. तर आता तुम्ही बघू शकता दूध चांगलं घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आपण आटवून बघू शकता तुम्ही, ही जी साईडची फ्लेम आहे तिथून आता इथपर्यंत पोचलेलं आहे. बऱ्यापैकी दूध आटवलं गेलेलं आहे. आपण पेढे जर जास्त टाकले होते त्यामुळे मी जास्त प्रमाणात दूध आटवलेलं नाही आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये हे जे का काजू बदामाचे आपले तुकडे आहेत ते आपण थोडेसे टाकून घेणार आहोत. त्यानंतर दूध पावडर जी आहे दूध पावडर पण आपल्याला टाकून घ्यायची आहे याच्यात. साखर पण आपण ॲड करून घेणार आहोत आणि एक पाच मिनिटापर्यंत चांगलं हलवून घेणार आहोत हे मिश्रण.
तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे आणि बऱ्यापैकी आता ही जी आपली रबडी आहे ती घट्ट व्हायला पण सुरुवात झालेली आहे. तर आता पाच मिनटं आपण चांगलं मंद गॅसवर हे हलवत राहू आणि त्यानंतर आपल्याला हा गॅस बंद करून टाकायचा आहे. तुम्ही बघू शकता आपली रबडी चांगली घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आता या स्टेजला मी हा जो गॅसची फ्लेम आहे ते आपल्याला इथे बंद करून टाकायचे आहे आणि हे जे मिश्रण आहे हे आपल्याला चांगलं गार करून घ्यायचं आहे. आता खूप गरम आहे, तर आता हे मी थोडंसं पंख्याखाली ठेवणार आहे. जरी दिसत असलं हे पातळ आहे तरी आता हा आपण ज्याच्यात जे पेढे टाकलेले आहे ना त्याच्यामुळे आता हे थोडं थोडं ना हळूहळू घट्ट व्हायला सुरुवात होईल. तर आता हे आपण चांगलं पंख्याखाली गार करून घेऊयात.
तर आता हे जे आपलं मिश्रण आहे हे पूर्णपणे घट्ट झालेलं आहे. मगासच्या भांड्यातनं कढईतनं मी आता या भांड्यात उतरवून घेतलेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपण हे ॲड करून घेऊयात. हा सीताफळाचा गर आहे, हा आपण याच्यामध्ये सर्व ॲड करून घेणार आहोत. आणि आता आपल्याला हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे आणि आता फ्रीजमध्ये दोन ते तीन तासांसाठी आपल्याला हे सेट करायला ठेवायचं आहे. तीन ते चार तासात ठेवली होती मी रबडी फ्रीजमध्ये थंड व्हायला. तर आता तुम्ही बघू शकता रबडीची कन्सिस्टन्सी अशा प्रकारे घट्टसर झालेली आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याचप्रमाणे रबडी घट्टसर झालेली आहे आणि चवीला सुद्धा खूप सुंदर झालेली आहे. जशी हॉटेलमध्ये मिळते त्याचप्रमाणे रबडीची चव लागत आहे. तर आता इथे मी गार्निशिंगसाठी थोडेसे काजू बदामाचे तुकडे वरून ॲड करणार आहे. तर आता आपण हे सुद्धा सर्व करून घेऊयात. जसं मी मगाशी तुम्हाला सांगितलं होतं, तुम्ही इथे काजू बदामाचे पावडर मिक्सरला फिरवून टाकली तरीही चालणार आहे. मी इथे थोडंसं वरनंच ॲड केलेले आहेत तुकडे. तर आता आपण गार्निश करून घेऊयात हे तु स रबडी आणि छानपैकी याचा आस्वाद घेऊयात.
जर ही रेसिपी तुम्हाला माझी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जर चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मित्र मैत्रिणींपर्यंत, तुमच्या नातेवाईकांपर्यंत ही माझी रेसिपी नक्की शेअर करा जर तुम्हाला आवडली असेल तर. अशाच छान छान नवीन रेसिपीज बघण्यासाठी व्हिडिओ माझे बघत राहा आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता आपली ही रबडी अशा प्रकारे सुंदर झालेली आहे. तर आता याचा आम्ही आस्वाद घेतो. तुम्हीसुद्धा ही रबडी तुमच्या घरी नक्की ट्राय करून बघा. सीताफळांचा सीझन आत्ता अवेलेबल आहे, सीताफळ बाजारात सहजपणे उपलब्ध आहेत, तर नक्की करून बघा. Thank you so much.